नमस्कार मंडळी, मी समृद्धी. आज आले होते पुण्यामध्ये, म्हणजे सिटीमध्येच. तर इकडं हा होता केसरी वाडा, म्हणजेच हे लोकमान्य टिळकांचं खरं घर आहे, त्यांचा हा वाडा आहे. तर आपण मी आले होते तर तुम्हालाही दाखवते. तर चला बघूया हा वाडा कसा आहे, काय आहे ह्यामध्ये. तर इकडनं याला जायला रस्ता होता, म्हणजेच पायऱ्या होत्या. मग इकडनं वर गेलो सगळं आणि वर असं छान होतं, म्हणजे सगळे खा खाली गणपती होता इथं. आणि मग इथं लोकमान्य टिळकांची ही रूम होती इथं आणि इथं ते बसले होते. आणि हे त्यांचं सगळं साहित्य खरंमध्ये ते वापरत होते, म्हणजे त्यांचं खरं साहित्य आहे हे सगळं. आणि त्यानंतर मग इकडं ह्या साईडला सगळं त्यांचं घरं होती. तर तिथं अशी ना सगळीकडं असं पसरून अशी त्यांची ते केसरी वृत्तपत्र त्यांनी लिहिलं होतं ना, ते सगळं असं ठेवलं होतं सगळे ब सगळ्यांना बघण्यासाठी. ह्या साईडला म्हणून तर काही नव्हतं एवढं. आणि इथं मग ही गॅलरी होती, तर खाली असं ते गणपती बसवलं होतं तिथं. त्यानंतर ह्या साईडला मग मागं मी तुम्हाला दाखवलं होतं तेच लोकमान्य टिळकांचं ह्या साईडनं दिसतं. आणि हे त्यांचं खरं सगळं खरं साहित्य आहे, त्या काळात ते वापरायचे ते. ही त्यांची त्या काळातली जुनी पुस्तकं आहेत, ग्रंथ असे वेगवेगळ्या प्रकारची. तिथे आत जायला काही एंट्री नव्हती, कारण कसे देताल ना ते. त्यानंतर हे टोपी, रुमाल, हे सुद्धा त्यांचा खरा रुमाल आहे. आणि हे तुम त्यांचा तो प्याला आणि मग ते त्यांच्या हातातलं केसरी वृत्तपत्र, हे सगळं त्यांचं खरं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला? Thank you, bye. कमेंटमध्ये नक्की सांगा. या भेटायला कधीतरी ह्या.